हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही? ठीकही असाल. तर आज बघा, मी 2:30 वाजता उठले, थोडंसं चेहऱ्यावर पाणी गिनी घेऊन नंतर मी अभ्यासाला सुरुवात केली. तर रात्री माझी थोडीशी तब्येत ठीक नसल्यामुळे मी लवकरच 10 वाजता आराम केले आणि नंतर मी 2:30 वाजता अभ्यासला बसले, कारण की रात्री माझा अभ्यास झाला नव्हता आणि मुलाचा हे गोंगट असल्यामुळे आणि परीक्षा असल्यामुळे मनामध्ये एक भीती आहे की कसं होईल एक्झाम, काय होणार, जर आपल्याला प्रश्न जर आठवण नाही तर कसे करू, हे मनामध्ये एक चंचल अशी भीती निर्माण झालेली आहे माझ्या मनात की का होईल, कसा होईल. पण तशी भीती न बाळगता जर आपण कंटिन्यू आपण अभ्यासमध्ये जर व्यवस्थित लक्षपूर्व आणि वारंवार तेच रिव्हिजन मारून तर नक्की यश प्राप्त व्हायला कोणी थांबवू शकणार नाही ना. आपण प्रयत्न करायला आपण थांबलो ना तर आपल्या यशसुद्धा भेटू शकणार नाही. पण आपले जो प्रयत्न आहे, आपले जे हार्डवर्क आहे ते आपल्याला करायला नक्की पाहिजे. तर बघा, मी माझ्याकडे मॅथ्सची वर्कबुक होती सचिन ढवळे सरांची, तर मी ते आधी त्याचे पाढे होते, क्यूब होते, स्क्वेअर रूट होते, ते हे सगळे मी रिव्हिजन मारले आणि नंतर मी त्यांची वर्कबुक आहे ते सॉल्व केले. तर त्याच्यामध्ये घड्याळ आहे, संख्या मालिका आहे, ॲप्रॉक्झिमेशन आहे, तर हे सगळं मी सॉल्व करत होती. म्हणजे दोन दोन प्रश्न, म्हणजे दोन दोन त्याचे उदाहरण एक्झाम्पल घेतले आणि सॉल्व केले, कारण की सगळेच वर्कबुकमध्ये सगळे झाल्या पाहिजे. तर मी 2 वाजतापासून तर 4:30 वाजतापर्यंत अभ्यासला कंप्लीट केले. कसं असतो मैत्रिणींनो, एक मनामध्ये खूप भीती आहे की जर एक्झाममध्ये जर आपण जात असतो ना, आपण सगळं एक्झाममध्ये अभ्यास करूनसुद्धा लक्षात नाही येत असतो, तर मनामध्ये खूप वाईट फील होतो. आणि 2 मार्चला माझा एक्झाम आहे. माझा प्रयत्न आहे की जितकं माझा अभ्यास होईल, म्हणजे जितकं माझ्याकडून होईल तितकं मी प्रयत्न करण्याची कोशिश करत आहे. आणि कसं दुपारचे सगळेच कोणी ना कोणी घरी असतो, तर म्हणून दुपारी मी 1-2 घंटा आराम करते आणि नंतर मग सायंकाळी आणि सगळे झोपल्यानंतर मी अभ्यास करते. मग 2 वाजता उठते, तर मग 2 ते 6 वाजतापर्यंत रुटीन करते. तर बघा, अजून मी 5:30 वाजता तुम्हाला मी दाखवत आहे. 5:30 वाजता मी विहारात जात आहे. इथं सगळे आजूबाजूचे जे काकू आहेत ते सगळे आम्ही येतो आणि मेडिटेशनला बसतो. तर 20 या 25 मिनिटाची मेडिटेशन असतो आणि मेडिटेशन झाल्यावर आम्ही इथे वंदना घेत असतो आणि मग घरी परततो. तर मग याच्यामुळे कसं आहे, एक मनामध्ये एक पॉझिटिव्ह विचार राहतो का नाही, आपण असा एक फील होतो छान पॉझिटिव्ह असा. खूप सकाळची जे मेडिटेशनची वेळ असतो ते खूप छान असतो आणि मेडिटेशन करायला मला खूप आवडते. तर मी एक महिना मेडिटेशन, 1-2 महिने झाले तर मी कंटिन्यू मेडिटेशन करत आहे. आणि हे बघा, यांना मी पाहून खूप मोटिवेशन मिळतो, मला हॅपीनेस वाटतो. हे लवबर्ड आहे आणि माझं थोडंसं घरचा मी थोडासा लुक दाखवत आहे. तर हा मी पोछा लावता लावता मी म्हटलं चला घरचे थोडेसे शो करा. आणि नंतर कामं होते, तर भांडे घासायचे होते. तर मग मी आरडेक्स हे अकॅडमिक आहे, येथून मी ऑनलाईन टेस्ट सिरीज घेतलेली आहे आणि ते मी खाली वेळात दुपारच्या वेळेत 1.5 घंटा वेळेस मी ते सॉल्व करते. आणि मग यांचे लेक्चर इंग्लिश आणि मराठीचे लेक्चर मी यांचे बघते. यांची सांगण्याची पद्धतसुद्धा सोपी वाटली. तर मग हेच मी आता पेपरासाठी माझे कामं बी होतात आणि आपले त्यांचे लेक्चरसुद्धा ऐकून होते. कारण की इंग्लिशला 10 क्वेश्चन आणि मराठीला 10 क्वेश्चन, तर आपल्या हातातून जाता कामा नये म्हणून ते मी लेक्चर बघत होती आणि आपले भांडेसुद्धा घासण्यास सुरुवात केली. तर मग माझा मुलगा दुपारी आल्यानंतर त्याच्यासोबत थोडंसं गप्पा मारली आणि बघा <laughs> स्माईल देत आहे. मग शिवाजी जयंती होती, तर शिवाजी जयंती सगळे गटाच्या बाया इथं गेले होते. तर मग मी म्हटलं चला आपण बी गेल्या पाहिजे, कसा थोडासा बाहेर बी जाणे खूप आपल्या स्वतःला वेळ काढायला पाहिजे. तर ह्या छोट्या छोट्या मुलांनी आणि गटाच्या बायांनी इथेसुद्धा भाषण दिले आणि नंतर त्यांना प्रतियोगिता यांनी प्रमाणपत्र देण्यात आला. आणि नंतर मग तिथून आल्यानंतर मी माझ्याकडे वर्कबुक होती, तर मग सुद्धा नंतर मी सामान्य विज्ञानला सुरुवात केली. अशा पद्धतीने मी आपला अभ्यास कंप्लीट केले. तुम्हीसुद्धा आपला अभ्यास कशा पद्धतीने करता नक्की शेअर करा मैत्रिणींनो. तुम्हाला माझा जर व्हिडिओ आवडेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि जर माझ्याकडून काही चुका होत असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा, ताई तुम्ही असे बोलता, होऊ शकते चुका प्रत्येकाकडून होते, तर माझ्याकडून बी झाली असेल तर अशा पद्धतीनं. कोणी ताई कमेंट्स करतात की ताई माझा अभ्यास होत नाही, तुम्ही कसे करता? तर मी त्या ताईंना सांगू इच्छितो की ताई तुम्ही कंटिन्यू जर एक दिवस अर्धा तास का बरं मिळत नाही, तुम्ही अभ्यासला सुरुवात करा, अर्धा तास घ्या, नंतर एक एक दिवस थोडा 15-15 मिनटं, मग 2 तास, असे कंटिन्यू अभ्यासला तास वेळ द्या, नक्की अभ्यास होणार. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत, तेव्हापर्यंत ठीक आहे, बाय.